सातारा सैनिक स्कूलचे माजी विद्यार्थी यांच्या वतीनं अनेक सामाजिक उपक्रम नेहमीच राबवले जातात. याच अनुषंगानं 26/11तील शहीदांना श्रद्धांजली वाहण्यासाठी शनिवारी सोलापुरामध्ये सातारा सैनिक स्कूलच्या माजी विद्यार्थ्यांनी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. या रक्तदान शिबिरामध्ये सोलापुरातील गोपाबाई दमाणी ब्लड बँकेनं रक्त संकलन करून सहाय्य केलं. 26/11तील शहीदांना अनोख्या पद्धतीनं श्रद्धांजली वाहिल्याबद्दल सातारा सैनिक स्कूलच्या माजी विद्यार्थ्यांच्या या उपक्रमाचं आणि रक्तदान शिबिराचं सर्वत्र कौतुक होत आहे. रक्तदान शिबिराचं यंदाचं हे 16वं वर्ष असल्याचं यावेळी उपस्थित माजी विद्यार्थ्यांनी the news प्लसशी बोलताना सांगितलं. सोलापूरमध्ये आयोजित करण्यात आलेलं हे रक्तदान शिबिर राजेंद्र पंडित, सुधीर नगरकर, पोपट शिंदे, किरण कुलकर्णी, कोंडेकर, डॉक्टर रवी गायकवाड, नागेश लिगाडे, कबाडे, अनिल सागर, अमित बालगर यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झालं. हे रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी गंगाधर ठळंगे, आशुतोष ठाकूर, डॉक्टर पराडकर, आशिष वाघमारे, शुभम ठाकूर, आमोद भुजबळ आदींनी परिश्रम घेतले.